नमस्कार, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये नवनाथ पारायण केल्यानंतर त्याचे काय फायदे होतात, त्याचप्रमाणे नवनाथ पारायण हे कोणत्या दिवशी करावे, त्याचे नियम काय पाळायचे आहेत, ही सर्व माहिती आपण आजच्या व्हिडिओमधून बघणार आहोत. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा. नवनाथ पारायण. नवनाथ पारायण म्हणजे नवनाथ भक्तिसागर ग्रंथाचे वाचन करणे. हा ग्रंथ नवनाथांच्या मच्छिंद्रनाथ, गोरक्षनाथ, गहिनीनाथ, जालिंदरनाथ, कानिफनाथ, भर्तरीनाथ, रेवणनाथ, नागनाथ, चरपटीनाथ जीवनातील कथा, त्यांची शिकवण आणि भक्तीचे महत्त्व याच्यावरती आधारित आहे. पारायण करताना काही नियम आणि उपाय आहेत जे तुम्हाला पाळायचे आहेत आणि जेणेकरून तुम्हाला पारायणाचे फळ हे अधिक चांगल्या प्रकारे हे प्राप्त होईल. ताईंनो, नवनाथ पारायणाचे फायदे काय आहेत ते आपण बघूया. तर नवनाथ भक्तिसागर हा ग्रंथ अठराशे एकोणीसमध्ये मालू नरहरी यांनी लिहिला. या ग्रंथामध्ये एकूण चाळीस अध्याय व सात हजार सहाशे ओव्या आहेत. नवनाथ भक्तिसागर पारायणाच्या प्रत्येक अध्यायाचे वेगवेगळे असे फायदेसुद्धा आहेत. अध्याय क्रमांक एक याचा फायदा असा होतो की आपल्यावरती जी काही बाधा झाली आहे किंवा आपल्या घरावरती कुठल्याही प्रकारची बाधा झाली आहे, ती बाधा आहे ती बाधा पूर्णपणे नाहीशी व नष्ट होते. अध्याय क्रमांक दोन हा पठण केल्यानंतर धनप्राप्ती होऊन कार्य हे सफल होते. अध्याय क्रमांक तीन याचा फायदा हा आपल्याला शत्रूचा नाश व विद्याची प्राप्ती करण्यासाठी होतो व आपल्या घरामध्ये मारुतीरायाचे वास्तव्य होते. अध्याय क्रमांक चारचा फायदा लोकांनी कपटाने रचलेली बंधने सुटतील, त्याचप्रमाणे शत्रूंचा पराभव होऊन तुम्हाला मानसन्मान मिळू शकेल. अध्याय क्रमांक पाच भूतबाधासुद्धा थांबेल. अध्याय क्रमांक सहाचा फायदा जे तुमचे शत्रू आहेत त्या शत्रूंचे विचार हे परिवर्तित होऊन तो तुमचा मित्र होऊ शकेल. त्याच्यानंतरचा अध्याय क्रमांक सात याचा फायदा हा व्यथा, चिंता, ज्या काही तुमच्या आयुष्यामध्ये चिंता आहेत किंवा जे काही दुःख आहेत ती दुःख आहे ती अध्याय क्रमांक सात हा पठण केल्यानंतर ती दुःख आहेत ती संपून जातील. त्याचप्रमाणे चौऱ्याऐंशी लाख योनीत जन्म येणार नाही. अध्याय क्रमांक आठचा फायदा असा होईल, तुमचा जो काही दूर गेलेला कोणी मित्र आहे तो तुमच्या जवळ येईल आणि तुमची चिंता आहे, जी काही तुम्हाला चिंता सतावत आहे ती तुमची चिंता दूर होईल. अध्याय क्रमांक नऊचा फायदा हा च विद्या व कला प्राप्त करण्यासाठी होईल. अध्याय क्रमांक दहाचा फायदा हा तुम्हाला तुमचे त्रिदोष नाहीसे करण्यासाठी तसेच मन सात्विक बनेल, त्याचप्रमाणे तुमची मुलं ही जगतील. अध्याय क्रमांक अकराचा फायदा हा आहे की तुमची जी काही पीडा आहे ती पीडा दूर होईल व तुमच्या घरामध्ये जे काही दोष आहेत ते दोष नाहीसे होतील, तसेच संतती प्राप्त होईल. अध्याय क्रमांक बारा पठण केल्यानंतर तुम्हाला त्या अध्यायाचा फायदा असा होईल की देवतांचा शोक आहे तो देवतांचा शोक संपेल व देवता हे अनुग्रह करतील. अध्याय क्रमांक तेराचा फायदा हा होईल, स्त्री हत्येचा दोष आहे तो दोष पूर्णपणे संपेल व पूर्वजांचा उद्धार होईल. अध्याय क्रमांक चौदा हा पठण केल्यानंतर कारागृहातून तुमची सुटका होईल. अध्याय क्रमांक पंधराचा तुम्हाला हा फायदा होईल, घरामध्ये सुख शांती ही टिकून राहील. त्याचप्रमाणे घरामध्ये कोणत्याही प्रकारची भांडणं होणार नाहीत. त्यानंतर अध्याय क्रमांक अठरा जर तुम्ही पठण केला तर अध्याय क्रमांक अठराचा तुम्हाला हा फायदा होईल, ब्रह्महत्येचा जो काही तुमच्यावरती दोष आहे तो दोष संपून जाईल. त्याच्यानंतरचा अध्यायाचा फायदा हा तुम्हाला हा होईल, मोक्ष मार्ग आहे तो तुमचा मोक्ष मार्ग मोकळा होईल. त्याच्यानंतर अध्याय क्रमांक वीसचा फायदा, तुमचं मन आहे ते मन ताब्यात राहील व संसार हा तुमचा सुखाचा होईल. गाय हत्येचे पाप नष्ट होईल आणि तपोलोकांमध्ये प्रवेश होईल. तसेच ज्ञान संपन्न मुलगा जन्माला येईल. सोनं टिकून राहील. बालहत्या दोष हा नाहीसा होईल व मुलं बाळंही तुमची सुखी होतील. कोणत्याही प्रकारचा शाप लागणार नाही. मनुष्य जन्म हा मिळेल व सुंदर पत्नी मिळेल. त्याच्यानंतर नवनाथ पारायणाचा पुढचा फायदा हा तुम्हाला होईल की जे काही तुमच्या रोग आहे, क्षयरोग आहे, ते क्षयरोग हा बरा होईल. त्याच्यानंतर चोरांची दृष्टीही नाहीशी होईल. तसेच शाबरी मंत्राचे कपटे प्रयोग आपणा तुमच्या तुमच्यावरती होणार नाहीत. धनुर्वातही होणार नाही. त्याचप्रमाणे कर्मसिद्धी होऊन जीवन यशस्वी बनेल. अध्याय क्रमांक पस्तीस पठण केल्यानंतर महासिद्धी प्राप्त होऊन बेचाळीस पिढ्यांचा हा उद्धार होईल. अध्याय क्रमांक छत्तीस हा पठण केल्यानंतर साप व विंचू यांचे विष उतरेल. आणि अध्याय क्रमांक सदोतीस हा पठण केल्यानंतर त्याचा फायदा हा तुम्हाला असा होईल की तुम्हाला विद्या प्राप्त होईल. त्यानंतर अध्याय क्रमांक अडतीस पठण केल्यानंतर त्याचा फायदा हा हिवताप, नवज्वर हे नाहीसे होण्यासाठी मदत होईल. अध्याय क्रमांक एकोणचाळीस पठण केल्यानंतर तुम्ही कुठल्या कुठल्याही प्रकारचं युद्ध असू द्या, ते युद्ध हे तुम्ही जिंकणारच. अध्याय क्रमांक चाळीसचे पठण केल्यानंतर जे काही कामधेनू आहेत, ज्या काही तुमच्या इच्छा आहेत त्या सर्व तुमच्या इच्छा पूर्ण होतील. नवनाथ भक्तिसागर पारायणाची सुरुवात ही कोणत्या दिवशी करावी? तर नवनाथ भक्तिसागर पारायणाची सुरुवात शुभ नक्षत्रवार गुरुवार किंवा शुक्रवार या शुभ दिवशी करणे फलदायक ठरते. अश्विनी, रोहिणी, मृगपुष्प, उत्तरा, हस्तचित्रा, अनुराधा आणि रेवती या शुभ नक्षत्रावर नवनाथ भक्तिसागर पारायण, वाचन, पूजन केले जाते.
श्रावण महिना आला की अनेक भक्त हे नवनाथ भक्तिसागर ग्रंथांचे वाचन करतात. नवनाथ भक्तिसागर पारायण वाचण्यासाठी श्रावण महिना उत्तम आहे. श्रावण महिन्यामध्ये नवनाथ भक्तिसागर ग्रंथाचे वाचन केल्यास अद्भुत अनुभव येतात. त्याचप्रमाणे नवनाथ भक्तिसागर ग्रंथ हा नऊ दिवसांमध्ये वाचला गेला पाहिजे. त्याचबरोबर नवनाथ पारायण बसवल्यानंतर आपल्याला कोणते नियम पाळायचे आहेत ते नियम आता आपण बघूया. तर पहिला नियम हा तुम्हाला असा पाळायचा आहे की ज्यावेळी आपण ग्रंथ वाचतो तर त्यावेळी ग्रंथ वाचताना आपण ज्यावेळेस वाचायला बसतो तर त्यावेळेस आपलं तोंड हे पूर्व दिशेला करून बसायचं आहे. दुसरा नियम हा पाळायचा आहे की रोजचं वाचन पूर्ण झाल्यानंतर न चुकता आरती करायची आहे व गोड प्रसादाचं वाटप करायचं आहे. तिसरा नियम हा तिसरा नियम हा आहे की श्री नवनाथ पारायण हे महिला व पुरुष दोन्हीसुद्धा करू शकतात. चौथा नियम हा पाळायचा, नऊ दिवसांचा ग्रंथ वाचनामध्ये ब्रह्मचर्य व्रत पाळायचं आहे. तर हे नियम तुम्हाला पाळायचे आहेत. ज्यावेळेस आपण नऊ दिवसांचं पारायण वाचत असतो तेव्हा आपल्याला कसं वाचायचं आहे तर पहिल्या दिवशी अध्याय एक ते सहा वाचायचे आहेत, दुसऱ्या दिवशी अध्याय सात ते अकरा, तिसऱ्या दिवशी अध्याय क्रमांक बारा ते सोळा, चौथा दिवस अध्याय क्रमांक सतरा ते एकवीस, पाचवा दिवस अध्याय क्रमांक बावीस ते सव्वीस, सहावा दिवस अध्याय क्रमांक सत्तावीस ते सत्तावीस ते एकतीस, सातवा दिवस अध्याय क्रमांक बत्तीस ते पस्तीस, आठवा दिवस अध्याय क्रमांक छत्तीस ते अडतीस, नववा दिवस अध्याय क्रमांक एकोणचाळीस ते चाळीस. तर ताईंनो आणि दादांनो, व्हिडिओमधील माहिती आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कॉमेंट करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ.